सध्या महाराष्ट्र बोगस मतदारांचा बोलबाला सुरू असताना त्यातच अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक गावामध्ये आधार कार्ड एडिट करून बोगस मतदार नोंदणी करण्यात आली असल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली. याबाबत अक्कलकोट तालुका मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे, बबन गायकवाड, प्रदीप सलबत्ते यांनी याबाबतचे पुरावे उपजिल्हाधिकारी देशमुख साहेब व तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे दिले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगवी बुद्रुकमध्ये गेल्या 6 महिन्यांपासून गावातील काही मुलांच्या मोबाईलवरून मतदार नोंदणीचे 6 नंबर फॉर्म भरण्यात आले होते. फॉर्म भरतेवेळी गावातील रहिवासी नसताना देखील त्यांचे आधार कार्ड व फोटो मागवून त्यांचे फॉर्म मोबाईलवरून भरण्यात आले. पण विशेष धक्कादायक बाब अशी की या सर्वांच्या आधार कार्डची समोरील बाजू एकाची आणि मागील बाजू दुसऱ्याची, त्याचबरोबर मागील बाजूच्या आधार कार्डवर आधार नंबर देखील नसल्याचं उघड झालं असून असे तब्बल 160हून अधिक बोगस मतदारांची नोंद स्थानिक 3 ते 4 मुलांच्या मोबाईलच्या माध्यमातून BLO Ashok Kumar Sutar यादी क्रमांक 152 यांच्या संगनमताने आर्थिक व्यवहार करून ही बोगस मतदार नोंदणी करण्यात आली असून त्या बोगस मतदारांची सर्व डुप्लिकेट आधार कार्ड व काहींचे वय देखील पूर्ण नसताना त्यांचे आधार कार्ड एडिट करून वय व पत्ता बदलले असल्याचे तसे पुरावे देखील जिल्हाधिकारी साहेब व तहसीलदार यांना लेखी तक्रारी अर्जासोबत जोडले असून मुंबई भांडूप मतदारसंघात देखील या बोगस मतदारांची नावे असून त्यांची यादी देखील पुरावा म्हणून जोडले असून मुंबई, पुणे व इतर गावांमधील मतदार यादीत नाव असताना सांगवी बुद्रुकमधील यादीत पत्ता एडिट करून सांगवी बुद्रुक यादीत बोगस नावे कशी काय घालण्यात आली याची कसून चौकशी व्हावी व गुन्हा दाखल करण्यात यावा. या बोगस मतदार नोंदणीची तात्काळ चौकशी करून संबंधित दोषी BLO व ज्याच्या मोबाईलवरून नोंद करण्यात आली त्यांच्यावर फसवणुकीचा फौजदारीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या सर्व बोगस नोंदी तात्काळ रद्द करण्याची मागणी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे, बबन गायकवाड, प्रदीप सलबत्ते यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी प्रदीप सलबत्ते, शिवाजी टोनपे, शिवाजी भोसले, समर्थ घाटगे, महालप्पा कोळेकर, सचिन भोसले यांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj24Taas, Akkalkot.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.